श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी सगळ्यात आधी मी एका कढईमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट सगळे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं पण फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे खारकाची पावडर पण वाटून टाकू शकता. आणि इथे मी मेथी थोडा वेळ तुपामध्ये भिजत ठेवली होती, 2 टेबलस्पून आहे. मेथी मी कमीच घेतलेली आहे कारण मेथीमुळे कडवटपणा येतो आणि मुलं जास्त मग खायला मागत नाहीत लाडू, त्याच्यामुळे मी कमीच वापर केला आहे. तुम्ही थोडा जास्त प्रमाणात पण करू शकता आवडत असेल तर. यामध्ये मी अलिव ते पण थोडंसं तुपामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. हे पण खूप कडसर असतं, त्याच्यामुळे हे पण मी अर्धा चमचाच टाकलेलं आहे. खसखस टाकलेली आहे, तुपामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता मी हे थोडंसं मिक्सरला वाटून घेते. त्यामध्ये मी सुंठ आणि वेलची पूड टाकलेली आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात मेथी आणि वाटलेल्या मेथीमध्ये दूध टाकून ते थोडा वेळ ठेवूयात. आपण थोडा वेळ मेथी भिजत ठेवलेली आहे, ती परत थोड्या वेळाने वाटून घेतलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण इथे सगळे ड्रायफ्रूट्स, सुकं खोबरं आणि डिंक आहे जो सगळं फ्राय करून घेतलेला आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, ते एका टोपमध्ये काढून घेऊया. अळीव आणि खसखस आणि इथे मी सुंठ आणि वेलची पूड पण टाकलेली आहे. आता इथे मी कढईमध्ये तूप टाकून गव्हाचं पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे, ब्राऊन असं. आणि आता नंतर आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून गूळ असा चांगला वितळवून घेतलेला आहे. 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे मी. आणि त्यामध्येच आपण जे आपलं सगळं ड्रायफ्रूटचं सारण आहे, डिंक वगैरे, गव्हाचं पीठ आहे भाजून घेतलेलं, ते सगळं आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण 2-3 मिनिटांनंतर आपण हे सगळं एका टोपमध्ये काढून घेऊयात. आणि गरम असेपर्यंतच आपण हे लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर लाडू चांगले बसत नाहीत. हे बघा अशा प्रकारे.
आरोग्यासाठी हे लाडू खूप फायदेशीर असतात. शक्यतो हिवाळ्यामध्येच खावेत हे लाडू. आता आपण अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घेऊयात. थोडासा वेळ लागतो हे लाडू बनवायला, पण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, तर नक्की करून बघा. हे बघा, सगळे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.